बडे पुढारी आणि राजकीय मंडळींकडे दिसणारी fortune car हगवणेंच्या प्रकरणानंतर चर्चेत आले. यातच ओबीसी नेते lakshman हाकेंना दिलेल्या फॉर्च्युनरचीही उलटसुलट चर्चा आणि आरोप झाले. पण सध्या karmalyat फॉर्च्युनर कारची सोशल मीडियातली चर्चा वेगळीच आहे. ती गाडीवर लिहिलेल्या मजकुरामुळे. karmalyat सामाजिक कार्यकर्ते atul khupse यांनी आपल्या फॉर्च्युनरवर लिहिलेल्या एका पोस्टची सध्या जिल्हाभर चर्चा सुरू आहे. तशी तर मी मोठ्या घरची राणी, मात्र बदनाम केलं मला हगवणे यांनी. मी फॉर्च्युनर, माझा रुबाबच वेगळा. हगवणे कुटुंबामुळे नाव ठेवून लागलाय गाव सगळा. अतुल भाऊनी मला रोखीत विकत घेतलंय, पण हगवणेंमुळे फॉर्च्युनर जातीला लोकांनी धुधू धुतलंय, असा काहीसा विनोदी मजकूर त्यांनी लिहिलेला आहे. या बाबतीत त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
डाळिंबाची शेती आहे, ऊसाची शेती आहे, सर्वातनं पैसे बचत करून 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 फॉर्च्युनर सारखी गाडी घेतली आणि ह्या ठिकाणी फॉर्च्युनर गाडी घेतली की बदनाम झाली. कुठल्या कार्यालयात गेलं, ऑफिसमध्ये गेलं, उतरलं, हॉटेलात गेलं की लोक म्हणायला लागली, अतुल भाऊ तुमची आहे का सासरा रेटला? अरे काय पद्धत आहे, म्हणजे सासऱ्याला रेटलं बिटलं काय आणि गाडी घेतली काय? बरं एका बाजूने सांगितलं नाही तर आंदोलन करणाऱ्याला जर अधिकारी घाबरत असतील तर सासरा बी घाबरत असेल आणि सासऱ्यानं दिली बिली काय, म्हणून आमची जाईल तिथं आबरू जायला लागली. बरं हे थांबवायचं कसं, म्हणून ह्या ठिकाणी हे फॉर्च्युनरचं दुःख आम्ही ह्या ठिकाणी व्यक्त केलं.